तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
आषाढी एकादशी निमित्त निपाणी येथील श्री संत नामदेव मंदिरात महाप्रसादाचं आयोजन, भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. प्रारंभी सौ श्रद्धा आकाश खवरे, सौ स्मिता स्वप्नील मोरे या दाम्पत्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर नगरसेविका अनिता पटाडे, शांती सावंत, उपासना गारवे यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी साखरवाडी माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील राऊत म्हणाले, गेल्या तेरा वर्षापासून श्री संत नामदेव मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतो. आषाढी एकादशीला महाप्रसादाचे वाटप करणे एक धार्मिक श्रद्धा आहे. मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना अन्नदान करणं म्हणजेच महाप्रसाद देणे हे पुण्यकर्म मानलं जातं. यामुळे लोकांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना वाढते. या कार्यक्रमास नगरसेवक रवींद्र शिंदे, संजय पावले, दत्ता नाईक, शौकत मणेर, शेरू बडेखेर, दिलीप पठाडे, दीपक सावंत, आप्पा शेटके, अण्णासाहेब कुरणे, बाळासाहेब सूर्यवंशी, गणू गोसावी यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वनाथ राऊत यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.